नमस्कार. मराठवाडा नेता फेसबुक, यूट्यूब आणि मीडिया हाऊसमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज आपण भेटत आहोत महाराष्ट्रात एक मास्टर माइंड, ज्यांना नियोजन कसं असावं, लोकसंपर्क कसा असावा, बूथची यंत्रणा कशी असावी, हे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राची यंत्रणा ज्यांनी राबवलेली आहे आणि प्रत्येक बूथवरची खडानखडा माहिती ज्यांना आहे. आणि एवढंच नाही तर गावागावामध्ये, खेड्यामध्ये, तांड्यामध्ये, वस्त्यावर सगळीकडे बाय नेम कार्यकर्त्याची ओळख, लोकांच्या सुखदुःखात धावून जाणारे छोटू पाटील अर्थात Arvind Patil nilangekar यांना आणि जाणून घेणार आहोत लातूर लोकसभा आज, काल, आज, उद्या या संदर्भात. भैया नमस्कार.
नमस्कार. नमस्कार
लोकसभेची निवडणूक दुसऱ्या टप्प्यात आहे आणि म्हणावी तेवढी गती लातूर लोकसभा मतदारसंघात अद्याप घेतलेली नाही, याबद्दल तुमचं काय मत आहे?
सर्वांना नमस्कार. लातूर लोकसभा गेल्या 4 निवडणुकीपासून 2004, 14, 19, 9चा अपवाद सोडला तर भारतीय जनता पार्टीने सहजरित्या आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या जोरावर इथं अतिशय सोप्या पद्धतीनं विजय मिळवला आहे. आज आपण जे म्हणला ते स्वाभाविक आहे, साहजिक आहे आपल्याला वाटणं. त्याच्या मागचं कारण असं आहे की गेल्या 5 वर्षामध्ये काँग्रेसचा कार्यकर्ता किंवा काँग्रेसचे नेते मंडळी हे रस्त्यावर कुठंच दिसले नाहीत. आणि जसं एका सुपरहिट पिक्चरमध्ये जो हिरो 3 तास काम करतो पण एक कॅमिओ रोल आला तर त्याच्यावर जास्त लक्ष केंद्रित होतं, तसं काँग्रेसचे आज फक्त क्षणिक निवडणूक आल्यामुळं कुठं तर दिसत आहेत म्हणून त्याची चर्चा जास्त होत आहे. पण मला विश्वास आहे भारतीय जनता पार्टीच्या आमच्या बूथ यंत्रणेवर आणि कार्यकर्त्यावर, कारण गेल्या 5 वर्षामध्ये अतिशय सक्षमपणे नियोजन पद्धतीत शेवटच्या घटकापर्यंत जसं आमच्या पक्षाचा अंत्योदयचा विचार आहे तो मोदीजींच्या प्रत्येक योजना शेवटच्या घटकांपर्यंत, शेवटच्या उंबरठ्यापर्यंत घेऊन जाण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचा लातूरचा कार्यकर्ता केलेला आहे.
एकंदरीत आपला 6 विधानसभा मतदारसंघाचा हा लोकसभा मतदारसंघ आहे, ज्याच्यामध्ये लातूर ग्रामीण हे काँग्रेसकडे आहे, शहर काँग्रेसकडे आहे, निलंगा भाजपकडे आहे, नंतर उदगीर राष्ट्रवादीकडं, अहमदपूर राष्ट्रवादीकडं आणि लोहा म्हणजे राष्ट्रीय अपक्ष म्हणा किंवा शेकापकडं आहे. अशा एका परिस्थितीमध्ये जर स्थानिक आमदार राष्ट्रवादी आपण काय करणार?
सहाही विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे जे 2100हून अधिक बूथ आहेत त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करत आहेत. पण ह्या क्षणी मला लातूरमध्ये सांगण्याचा अतिशय आनंद होतो की लातूरमध्ये अतिशय समन्वय पद्धतीनं, म्हणजे जसं आपण उल्लेख केलात की एक ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत आणि एक उदगीरमध्ये माननीय बनसोडे साहेब आणि इथं आदरणीय बाबासाहेब पाटील जे आहेत, तर ह्या दोन्ही अतिशय समन्वय पद्धतीने तिथं जबाबदारी निवडणुकीची घेतल्यात. आणि आमच्या जेव्हा नियोजनाच्या बैठका होत्या, जेव्हा सर्व पक्षी, भाजप असेल, शिवसेना शिंदेसाहेब गट असेल, अजितदादा राष्ट्रवादी गट असेल, राष्ट्रीय समाज पक्ष असेल, रयत क्रांती पक्ष असेल, RPI Athawale गट असतील, हे सर्व मित्र पक्षांच्या जेव्हा आमच्या बैठका घेतल्या ते अतिशय हसत खेळत बैठका झाल्या. आणि ह्या बैठकीमध्ये असं दिसून आलं की जी जबाबदारी त्यांच्या आमच्या सर्वांच्या मुखात एकच निघालं, जर आमचे राज्य पातळीवरचे नेते शिंदेसाहेब असतील, दादा असतील, देवेंद्रजी असतील, ते अतिशय मिळून मिसळून लढत असतील तर आज आपण इथले जिल्ह्याचे नेते असतील किंवा पक्षाचे कार्यकर्ते असतील ते गावपर्यंत हा विषय पोहोचवणं गरजेचं आहे. कारण आज जर आपण भेटला साहेब की राज्य पातळीवर पण जिथं कमळ असेल तिथं दोन पाऊल घेऊन धनुष्यबाण लढला असेल, धनुष्यबाण जिथं इच्छा असेल तिथं दोन पाऊल घेऊन दोन पाय मागं घेऊन घड्याळ लढला असेल. त्याच्यामुळं हे तिन्ही पक्ष म्हणजे आज भारतीय जनता पार्टीचे 40हून अधिक लोकसभेमध्ये ताकद असताना सुद्धा आज मित्रपक्षाला घेऊन चालायची भूमिका असताना आम्ही सर्वांना म्हणजे कुठं शिवसेना किंवा राष्ट्रवादीला ही जागा सोडलेली आहे. हा समन्वय हे तर एवढं सांगू शकतो की लातूरच्या जिल्ह्याच्या कार्यकारिणीमध्ये सर्व पक्षाच्या इथं पोहोचलेला आहे आणि तो स्थानिक गाव पातळीवर आणि शेवट.
राष्ट्रवादीचे आहेत त्यांना घ्यावंच लागणार, ते सक्षम आहेत. उदगीरलाही राष्ट्रवादीचे सक्षम आहेत आणि भाजप आणि डिस्ट्रीब्युशन ऑफ वर्क काय मला काय करायचंय आणि ज्या पद्धतीनं पहिली सभा फेल झाली अक्षरशः, तर ती अवस्था मतदानाच्या वेळेस होणार नाही, यासाठी सगळ्यांचा खरोखर समन्वयासाठीचं सूत्र कोणतं अवलंबलं जाणार?
हां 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 बरोबर, आपण बरोबर बोललात साहेब. पहिली सभा ही काँग्रेसची फेल झाली, भारतीय जनता पार्टीची अतिशय उत्साहपूर्वक सभा झाली. आमच्या मंडपामध्ये जागा नव्हते, लोक मंडपामध्ये जेवढे होते त्याच्या दुपटीनं बाहेर होते. आमची जी भव्य दिव्य रॅली निघाली, अतिशय उत्साहपूर्वक रॅली निघाली. आणि आपण जर काँग्रेसची रॅली बघत असाल ते जोश ओढून आणावं लागत असं रॅली निघाली. आज आपण म्हणत असाल की बूथ स्तरावर हे कामाचं डिस्ट्रीब्युशन, ही निवडणूक कार्यकर्त्यांबरोबर लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. लोकांना हे विश्वास आहे की ही निवडणूक देश पातळीवर ज्या विश्वातल्या सर्वात लोकप्रिय नेते आपले आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत, गेल्या 10 वर्षामध्ये ज्या तपस्वी रूपात त्यांनी प्रत्येक योजना गरिबांपर्यंत पोहोचवण्याचा धाडस आणि मानस केलेला आहे, तर त्याच्यातनं एक परत रित्या कसं जनतेने हे करून घ्यावं, तर मतदानरूपी आशीर्वाद देण्यासाठी लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली. आपण जर बघितला तर गेल्या 10 वर्षामध्ये प्रत्येक योजना प्रत्येक उंबरठ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम माननीय मोदीजींच्या माध्यमात पोहोचल्यात.
आपण म्हटलं की समन्वय कसं साधणार? कार्यकर्ते म्हणून कुठल्याही पक्षाचा राहू द्या साहेब, आम्ही कमी पडलो असेल पण मोदीजी प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेत, प्रत्येक योजना प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचल्यात. आज असं कोणी म्हणू शकत नाही की मी केंद्र सरकारच्या ह्या योजनेचा किंवा ह्या योजनेचा लाभार्थी नाही किंवा मी कुठल्याही योजनेचा लाभार्थी. आज भारतात राहणारा प्रत्येक माणूस ह्या ना त्या कारणाने लाभार्थी आहे.
लातूर लोकसभेमध्ये मतदारांनी, कारण तुमचं सरकार 2 टर्म आहे, पहिला बदलला दुसरा आला, आता त्या ह्याच्यामध्ये लोकांनी का मत द्यावं, खासदारांनी भाजपनं काय काय केलंय गेल्या 5 वर्षात?
साहेब, गेल्या 5 वर्षाचा हिशोब विचारणं चुकीचं आहे. गेल्या 10 वर्षाचा विचारा. 10 वर्षात आम्ही काय केलंय? गेल्या 10 वर्षामध्ये लातूरच्या आजूबाजूला बघितलात तर अतिशय सक्षमरित्या दळणवळण व्यवस्था आज लातूरची बघितलात तर ती खूप चांगल्या पद्धतीने आहे. आज सुरुवात इथनंच करूयात. लातूर नांदेड हा मार्ग आहे 10 वर्ष रेंगाळत होता, पण आज मराठवाड्यातला जर सर्वात चांगला मार्ग कुठला असेल तो लातूर नांदेड आहे. आज आम्हाला लातूरवरनं संभाजीनगर रेणापूर जायला 4 तासात पोहोचतो. लातूर तुळजापूर पुण्याला जायला हा रोड झालेला आहे. लातूर औसा उमरगा रोड झालेला आहे. लातूर निलंगा औराद हैदराबाद मार्ग झालेला आहे. लातूर उदगीर मार्ग झालेला आहे. तर चारी दिशेने चारी बाजूनी दळणवळण व्यवस्था खूप सक्षम झाली आहे. आणि सरकारने प्रत्येक योजना तर दिल्या, त्या योजनामध्ये म्हणजे राशनची योजना असेल, आरोग्य व्यवस्था असेल, शिक्षण व्यवस्था असेल, अतिशय सक्षमपणे प्रत्येक योजना सरकाराच्या, राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचल्यात. पण त्याच ह्याच्याबरोबर की मोदीजींनी जो संकल्प मांडला विकसित भारतचा, मोदीजींनी संकल्प विकसित भारत ह्याच्यासाठी मांडला की साहेब आज 60% लोक हे वयाच्या 35 वयोगटाच्या खालच्या देशाची लोकसंख्या, आणि विकसित भारतच्या माध्यमातून जर खऱ्या अर्थानं जर आम्हाला संजीवनी देण्याचं काम कुठं असेल तर लातूरमध्ये असेल. त्याच्या मागचं की Marathwada rail coach factory, Marathwada rail coach factory त्याचं भूमिपूजन झालं 2018-19ला आणि ह्या वर्षी त्याचा लोकार्पण पण झालं. आपण पूर्वी बघत असाल काँग्रेसच्या काळामध्ये एका निवडणुकीमध्ये घोषणा होती, दुसऱ्यामध्ये भूमिपूजन होतं, तिसऱ्या निवडणुकीमध्ये काम चालू होतं, चौथ्या निवडणुकीमध्ये कुठं तर कार्यक्रम लोकार्पणचा होतो आणि पाचव्या निवडणुकीमध्ये कुठं तर मुहूर्त लागला तर असं होतं. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे लातूरचं भेळ कारखाना 18 वर झाले, त्याची घोषणा झालेली आहे, तिथं शेतकऱ्यांनी जमिनी अधिग्रहण केल्या आहेत, काँग्रेसच्या काळामध्येच घोषणा झाली आहे. त्याचं काय झालं का? आज आम्ही केंद्राची एवढी मोठी फॅक्टरी, रेल्वे कोच फॅक्टरी घोषणा केली. आज आपण प्रत्यक्षात भेटला, त्या कार्यक्रमाला आपण पण होतात, ते कार्यक्रम तिथं संपूर्ण गोष्टी तयार आहेत. या 6 महिन्यामध्ये वंदे भारतची तिथं कोच बाहेर पडण्याच्या माध्यमात तिथं होणार आहे. लातूरमध्ये मोदीजींनी 100हून अधिक सुपर स्पेशालिटी दिल्यात, त्याच्यामध्ये लातूरसारखा जिल्हा निवडला, लातूर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल तयार झालेत, त्याच्या राहिलेल्या गोष्टी पूर्ण होऊन ह्या वर्षी ते लोकसेवेमध्ये उपयोगी होतील. अशा अनेक गोष्टी माननीय मोदीजींच्या माध्यमातून, केंद्राच्या योजनांच्या माध्यमातून लातूरमध्ये देण्याची व्यवस्था सरकारने केलेली आहे.
आता सातत्यानं तुमच्या 5 वर्ष कॉन्फरन्स मिटिंग व्हायच्या, ज्यामध्ये लाभार्थी वेगवेगळ्या योजनेची, तर साधारणतः मुफ्त अन्न असेल, निराधार, स्वावलंबन, घरकुल, स्वच्छतागृह असे किती लोक लोकसभा मतदारसंघात लाभार्थी आहेत आणि त्याच प्रकारे किती अपंगांना आपण अवयव म्हणा किंवा त्याला इक्विपमेंट दिलेले आहेत.
साहेब, समाज कल्याणच्या माध्यमातून आता जो दिव्यांगाचा विषय मांडला आपण, साधारणतः 9,500 दिव्यांगाला, म्हणजे सर्वात जास्त गोरखपूर उत्तर प्रदेशमध्ये ही व्यवस्था झाली होती, पण त्याला पण ते 4 जिल्ह्याचं होतं. फक्त लातूर जिल्हा म्हणून जिल्हा परिषद आणि समाज कल्याण विभागाने हे विषय हाती घेतला आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून प्रत्येक गावात दिव्यांगाची नोंद झाली आणि त्याच्या माध्यमातून 10 कोटीचा, म्हणजे कुठं आर्टिफिशियल लेग्स असतील, हँड असतील, हिअरिंग किट असेल, असे वेगवेगळे यंत्र उपलब्ध करून दिले. आणि त्याच्यामध्ये अजून सांगण्याचं की हे कुणाकडून 1 रुपयासुद्धा घेतला गेला नाही. ह्याला जो 10% निधी लागतो तो जिल्हा परिषदच्या शेष निधीतनं 46 लाखाचा तो जिल्हा परिषद शेष फंडातनं तिथं वर्क करून एवढा निधी उपलब्ध करून दिला. आज लातूरमध्ये 2.5 लाखहून अधिक शौचालय निर्मिती झाली आहेत, हजारो 27-34 हजार घरकुलं वाटप झालेले आहेत. 650 किलोमीटर जिथं हायवेची आम्ही 2 आकडीमध्ये पण नव्हतो, आज 625 किलोमीटर नॅशनल हायवेची निर्मिती झालेली आहे. उज्ज्वलाचे 1.25 लाखहून अधिक उज्ज्वला योजनेचे लाभार्थी आहेत, अशा उजाला योजनेत आहेत. महिला बचत गट अंतर्गत आज लातूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक बचत गट ला उमेदच्या अंतर्गत तो लाभ भेटलेला आहे CRPच्या माध्यमातून. म्हणजे आपण एका काळी आपण ऐकत होतो की महिला सक्षमीकरण करणं, महिला सबलीकरण करणं, महिलाला त्यांचा जो सन्मान आहे तो वाढवण्याचा अनेक सरकार करत असेल, पण मुख्य अर्थव्यवस्थेच्या प्रवाहात आणणं हे लातूरमध्ये आणि देशामध्ये झालेलं आहे. अर्थकारणाच्या माध्यमातून प्रत्येकाचे खाते काढून उमेदच्या माध्यमातून महिला बचत गटाला सक्षमीकरणाचं काम या सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात झालं आहे.
याचबरोबर आता हे 3 पक्षाचं सरकार असल्यामुळं लोकांना अशा प्रकारे म्हटलं जातं की बाबा हे कालचे भ्रष्ट माणसं आज आले आणि मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, याच्याबद्दल काही नाराजगी दिसते का तुम्हाला?
साहेब, आमच्या तर कुठे दिसत नाही आहे, पण जसं आमच्या शीर्ष नेतृत्वानं म्हणलं की ज्यांना इच्छा आहे पक्षात यायची आणि जर ते सर्व गोष्टीला विसरून एक नवीन राजकीय सुरुवात त्यांची चालू करत असले तर सर्वांना मोस्ट welcome आहे. आज आम्हाला जसं पक्षामध्ये कुणालाही हे नाही आहे, वालीचा वाल्मिकी वाल्मिकी होऊ शकतो, तर ह्याप्रमाणे प्रत्येक ज्यांना काही इच्छा असेल, जे भारतीय जनता पार्टीचा अंत्योदय आणि राष्ट्रभक्तीचा विचार घेऊन येत असेल तर निश्चित सर्वांना या पक्षामध्ये आम्हाला मोस्ट welcome आहे.
आता दिवस राहिले जवळजवळ 12-15 दिवस राहिलेले आहेत. या 15 दिवसात विरोधकांना सरपास करून घराघरापर्यंत आपण काय केलं, आपल्याला का मत द्यावं, चिन्ह तर घराघरापर्यंत गेलेलं आहे. आणखीन गतिमान करण्यासाठी आपल्या डोक्यात काही कल्पना सांगू नका, पण काही डोक्यात कल्पना आहेत का? कारण विरोधकांना कशाला सांगायच्या काय?
साहेब, आमच्याकडे सर्वात मोठा मास्टर स्ट्रोक आहे, ते म्हणजे अतिशय आनंद होता आपल्या सर्वांना सांगायला की 2014 आणि 2019ला माननीय मोदीजींची सभा झाली आणि मोदीजींवर हा भाग किती प्रेम करतो आपण सर्वजण ह्या गोष्टीची आपल्याला सर्वांना कल्पना आहे, माहिती आहे. 29 तारखेला, ह्या 29 एप्रिलला आपल्या लातूर शहरामध्ये आणि खास करून लातूर जिल्ह्यांना भेट देण्यासाठी सर्व जनतेला, कारण भरभरून लातूरच्या जनतेने प्रेम दिले आणि भरभरून मोदीजींनी लातूरवर प्रेम केले, त्या सर्वांवर एक परत विश्वास जनतेमध्ये संपादन करण्यासाठी 29 तारखेला मोदीजींची सभा होणार आहे. मला विश्वास आहे की 14ला क्रीडा संकुलवर रेकॉर्ड ब्रेक सभा झाली, त्याच्यानंतर औसामध्ये महाराष्ट्राला एक दिशा देणारी सभा झाली. आपण सर्वजण त्याच्यात माहिती आहे आपल्याला सर्व, हे त्याच्या आपण स्वतः कव्हरेज करतात. पण 14 आणि 19च्या पेक्षा अभूतपूर्व 29 तारखेला लातूरच्या ऐतिहासिक ही सभा निश्चित होणार आहे.
त्याचं स्थळ वगैरे निश्चित?
हो, स्थळ निश्चित झालं आहे. आपला गरुड चौका इथे सारोळा जाणारा जो मार्ग आहे, बिर्ले मैदान, बिर्ले फार्म्स, तिथं ही सभा होणार आहे. ही सभा अतिशय चांगलं स्थळ आम्हाला भेटलं आहे. जवळपास 30-35 एकरहून अधिक तिथं जागेचं आमचं आत्ता उद्यापासून काम चालू आहे. आणि अहमदपूर असतील, लोहा कंधार असतील, उदगीरवर नाही येणारे असतील, त्यांना सोयीस्कर तिथं पार्किंगची आणि कमीच्या चालण्याची व्यवस्था केली आहे. निलंगा असेल, औसा असतील, रेणापूर, लातूर ग्रामीणचे लोक असतील, त्यांची व्यवस्था वेगळी नियोजन केले आहेत. लातूर शहरांसाठी अतिशय म्हणजे 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर थोडं पायी चालल्यानंतर ते जवळ, कारण बऱ्याचदा कसं होतं, लातूरच्या सभा म्हणल्या ग्रामीण भागामध्ये जसं मोदीजींची सभा होते, बऱ्याचदा तुम्हाला चालायचं थोडी अडचण येते, पण खास करून लातूर शहरामध्ये सभा होते. मला विश्वास आहे लातूरची जनता, नेहमी ग्रामीणची लोक येतात, पण लातूरच्या शहरामध्ये घरातलं प्रत्येक माणूस हा त्या सभेला राहील. आणि खास करून आमच्या ज्या 2-4 बैठका झाल्यात, लातूर हे शैक्षणिक हब आपण समजवला जातो, युवकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. कालच आमचे 2000 युवकांची एक व्यापक बैठक झाली आणि 25,000हून अधिक युवक त्या दिवशी, कारण प्रत्येक भागातनं जसं एज्युकेशन हब म्हणल्यामुळं एक केंद्रीय विद्यापीठची मागणी आणि इतर एज्युकेशन संदर्भात एक आवर्जून विषय माननीय आपल्या शीर्ष नेतृत्वाकडं, पंतप्रधानांकडे पोहोचवण्यासाठी एक 25,000 युवकांची भव्य रॅली करून सभेला तिथं येणार आहेत.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधानाच्या सभेची सुरक्षा व्यवस्था आणि 2-2 किलोमीटर पायी लोकांना चालावं लागते, त्यामुळं सभेवर परिणाम होतो.
हो,
तर या दृष्टी, कारण नांदेडला तेच झालं, वेळेवर वेळ कितीची ठरलेली आहे आपली
हां, आपली दुपारची साहेब 2 वाजता.
दुपारची, तर लोकांना कमीत कमी पायी चालावं लागेल पार्किंग पासून. आणि पोलीस यंत्रणा, कारण ती यंत्रणा सगळी बाहेरची असते, ती कोणाचंच ऐकत नाही, तर बारकाईनं लक्ष त्या गोष्टीत घालणं गरजेचं आहे. महिला असतील, वृद्ध असतील, या लोकांना त्या ठिकाणी जवळ म्हणजे कमीत कमी अंतर चालायचं राहावं.
जवळ. हो, चल.
आणि आता येणाऱ्या काळामध्ये आता 10 दिवसात वोट फॉर मोदी किंवा वोट फॉर BJP किंवा फिर एक बार मोदी सरकार म्हणत असताना अशी काय जादूची कांडी आहे की ज्या जादूच्या कांडीमुळं विरोधकाला उद्ध्वस्त करून बेचिराग करून तुम्ही एकदम हॅट्रिक कराल?
हां साहेब, पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो. आपण म्हणलात की मोदीजींच्या सभेला आपल्याला खूप पायी जावं लागतं, चालावं लागतं. जो भारतीय आहे आणि जो मी स्वतः मोदी भक्त आहे, जो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि जो मोदींवर अतिशय विश्वासपूर्ण प्रेम करतो, ते एवढंच माहीत त्यांना सर्वांना माहिती आहे की मोदीजी गेल्या 10 वर्षामध्ये अतिशय समर्पित भावनेने काम केले आहेत. जेव्हा आपल्याला माहिती आहे की जेव्हा माझा पंतप्रधान 3500 दिवस पैकी एक दिवसही सुट्टी घेतला नाही, म्हणजे ना प्रत्येकाच्या घरी सण असतात, दिवाळी असती, पाडवा असतो, लग्नसराई असते, कुणाला आजार होतात, पण माझे पंतप्रधान गेल्या 3500 दिवसामध्ये एकही दिवस सुट्टी घेतली नाहीत आणि प्रत्येक दिवाळी सीमेवर जाऊन आपल्या सैन्याबरोबर साजरी केले. जर अशा समर्पित भावनेनी पंतप्रधान काम करत असेल तर एक अर्धा किलोमीटर चालायला आमच्यासारख्या तरुणांना मला वाटतं ते जास्त काय अडचणीचं वाटणार नाही. निश्चित ते आम्ही पार पाडू. आणि आपण जो दुसरा प्रश्न मांडलात की लातूरची जनता काय म्हणून हे राहील, तर 14 आणि 19मध्ये जे मतदान टक्केवारी झाली ती 62% आणि 64%, लातूरने नेहमी 55%हून अधिक मताधिक्यचा कौल कमळावर आणि भारतीय जनता पार्टीवर दिलता. 35%पेक्षा कमी हे काँग्रेसला मताधिक्य, काँग्रेस कधी 35%च्या वर झेप घेऊ शकला नाही. मला ह्यावेळेस विश्वास आहे, जे गेल्या 10 वर्षामध्ये काम झालेलं आहे, लातूरची जनता 70%हून अधिक मताधिक्य हे भारतीय जनता पार्टी आमचे खासदार सुधाकर शृंगारेला देतील, म्हणजे माननीय मोदीजींपर्यंत त्यांचा प्रेम पाठवतील. आणि काँग्रेस जे अतिशय म्हणजे कॅमिओ रोल आपला दिसत आहे, 35%पर्यंत त्यांना अडचण होते, ती 30%च्या मध्ये काँग्रेसचं मताधिक्य राहील.
यावेळा दुर्दैवानं म्हणा किंवा योगायोगानं मराठवाडा पातळीवर मराठा आरक्षणाचा विषय आहे आणि लातूर पातळीवर जय भीमपेक्षा राम राम बरा काय ही एक विषारी प्रचार विरोधक करत आहेत, आपला माणूस, तर यावर आपण कशी मात करणार?
साहेब, हे अतिशय चुकीच्या पद्धतीने करतात. म्हणजे मला खरं लातूर काँग्रेसच्या लोकांची कीव येते, म्हणजे असे विषारी प्रती हे करतात. आणि जर पाया चुकीचा असला तर त्याचा ढाचा कधी राहू शकत नाही. मी हे ह्याच्यासाठी म्हणतोय की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचा अधिकार दिलाय, प्रत्येकाला दिलाय. आणि माननीय मोदीजींनी, म्हणजे तुम्हाला माहिती आहे तुमचा अधिकार काय, मला माहिती आहे माझा अधिकार काय, पण ते अधिकारबद्दल कर्तव्य काय पार पाडायचे भारतीय म्हणून ते पण गेल्या 10 वर्षात कळालेत. आणि तोच कर्तव्याच्यावर पाय डोल अनादर करणे हे काँग्रेसवाल्यांनी केले आहेत. संविधानाचा लातूर जिल्ह्यामध्ये आणि लातूर लोकसभेमध्ये खरं अनादर करायचा जर काम कोण केलं असेल तर काँग्रेसवाल्यांनी केलं. कारण राजकीय असेल किंवा सामाजिक असेल, वेगवेगळे आरक्षण आहेत, पण राजकीय याच्यामध्ये OBC जागा असेल, SC असेल, ओपन वर्ग असेल, खुला वर्ग असेल, प्रत्येकाने आपल्या आपल्या जागेवर थांबणं हे संविधानाच्या माध्यमातून आहे. आज OBCचा माणूस ओपन, ओपनचा SC, SCचा OBC असं थांबलं तर प्रत्येकाच्या ठिकाणी ते योग्य, अतिशय योग्य आहे. आणि आज आपण जे बनलात तर SCची जागा प्रत्येकाला माहिती आहे, लातूरमध्ये उमेदवारी अर्ज कुठल्या अर्थाने आणि कुठल्या विचारानं दाखल झालेली आहे, त्याच्यावर निश्चित लातूरची जनता ही अतिशय सुज्ञ आहे, विचारपूर्वक त्यांनी मतदान करतात. ह्या विषारी काय म्हणतात विषारी मताला आणि किंवा मतप्रवाहाला निश्चित ते भीक घालणार नाही. आणि जर पायाच चुकीच्या पद्धतीने असतील, मला खरं ते उमेदवारबद्दल मला कुतूहल वाटतं सर, कौतुक वाटतं की चांगले उमेदवार आहेत, त्यांचं प्रोफेशन चांगलं आहे, पण जर पायात जर सक्षम पद्धतीने जर खोटा असला तर त्याच्यावरचा जो ढाचा आहे तो कधी तुमचे भाव काय असले तर तो ढाचा जसं पाहिजे तसं राहू शकत नाही. त्याच्यामुळं जो विकासाचा ढाचा आहे, जर 5 वर्ष लातूरला जर माघार घेऊन जायचं नसेल तर निश्चित भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं लातूरची जनता राहील आणि ह्या विषारी कुठल्याही मतप्रवाहाला कुठेही त्यांनी वाटा देणार नाही.
महिलांचं मतदान 50% आहे आणि अधिकात अधिक मतदान करून घेण्यासाठी शासन प्रयत्न करत आहे, पण आपण पाहिलं नागपूरला फक्त 55% मतदान झालं.
हो,
तर मताचा टक्का वाढवण्यासाठी यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीनं किंवा त्या दिवशी उन्हाळ्याचे दिवस आहेत त्या दिवशीची काही यंत्रणा असणार का?
100% राहणार. आता हे यंत्रणेचा भाग आहे, ते सर्व ठीक, म्हणजे असं उघड सांगण्याचं नाही आहे, पण एवढा विश्वास देतो की जसं लसीकरणाच्या वेळेस दिव्यांग असतील, महिलांना असेल, आमचे कार्यकर्ते त्यांना पहिल्या टप्प्यामध्ये ह्या दोन्ही गोष्टी पार पाडून घेतल्यात तर लातूर किंवा मराठवाडा लोकसभेमध्ये सर्वात जास्त मताधिक्य महिलांचं हे लातूर लोकसभेमध्ये राहील, ह्याचा विश्वास मी तुम्हाला देतो.
किती गेल्या वेळेस जवळजवळ 2.75-3 लाख मतांनी जागा आली होती, यावेळेस काय होईल वाटतं, कमी होणार का लीड जास्त होणार?
साहेब, गेल्या वेळेस 11,78,000 मतदान पडलं होतं. भारतीय जनता पार्टीला 6,61,000 मतदान पडलं होतं. 6.16वरनं 6.61 मताधिक्य वाढलं होतं. 2,79,000 एवढ्या आणि मताधिक्य होतं. यावेळेस आम्ही ते 2,81,000वरच्या पुढंपेक्षा 3.5 लाखपेक्षा मताधिक्य भारतीय जनता पार्टी लातूरचे खासदार निवडून येतील.
याशिवाय मतदारांना स्पेशल काही तुमचं काही सांगणं आहे का?
मी एवढंच सर्वांना विनंती करतो, नम्रपणे आवाहन करतो, ज्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी गेल्या 10 वर्षात गरीब कल्याण ह्या नारा दिला आणि गरीब कल्याण अंतर्गत प्रत्येक योजना प्रत्येक उंबरठ्यापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचं एक प्रामाणिकपणे काम केलं असेल. एका दुसरं काम कमी झालं असेल, पण त्यांच्या प्रयत्नाला आणि किंवा आमच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रयत्नाला 100% प्रामाणिकता होती. येणाऱ्या काळामध्ये जे काही कामं प्रश्न असतील किंवा जे काही कामं असतील ते निश्चित आम्ही मार्ग लावू. आज प्रश्न मार्गी लावण्याचा जो काम, जो धाडस आहे किंवा जो करू शकतो ते आदरणीय आमचे पंतप्रधान मोदीजीच करू शकतात. त्याच्यामुळं सर्वांना विनंती आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, जास्तीत जास्त मताधिक्य आणि खास करून युवकांना विनंती आहे, कारण मोदीजींनी ह्यावेळेस नारा दिला आहे विकसित भारत. आज इंडिया अलायन्स हे 2014 आणि 19मध्येच अडकले आहे. आमचे पंतप्रधान मोदीजी 2047चा विचार करतात, कारण 75 वर्ष देशाला झाल्यात आणि जेव्हा भारत स्वतंत्र होऊन 100व्या वर्षात पदार्पण करेल, खऱ्या अर्थानं जो दिशा, दृष्टी आणि दृष्टिकोन देणारं नेतृत्व आहे ते भारतीय जनता पार्टीकडे आहे. त्याच्यामुळं सर्व युवकांना, सर्व माझ्या माता भगिनीला, सर्व शेतकरी बांधवांना, सर्व लातूरकरांना एवढीच नम्रपणे विनंती आहे की त्या दिवशी आपण जास्तीत जास्त मताधिक्यकडून मोदीजीवर आपला विश्वास आणि प्रेम आपण दाखवायचा अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
धन्यवाद मित्र हो. फेसबुक लाईव्ह शेअर करा, यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आपणही ऐका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विचार पोहोचवा. युवा नेते अरविंद पाटील यांनी बिझी शेड्यूलमध्ये आम्हाला वेळ दिला आणि माझी त्यांना विनंती राहणार आहे की येणाऱ्या मतदानापर्यंत 7 तारखेपर्यंत किमान आणखीन 2 ते 3 वेळा तरी आम्हाला 15-20 15-20 मिनिटांच्या मुलाखती द्याव्यात. आपण वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक आभार आणि आपल्या मनोकामना पूर्ण होत ही शुभेच्छा.
आमची मनोकामना देशाची मनोकामना.
धन्यवाद. येस.